नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मिलिंद ठेंगरे तुम्हा सर्वांचं YASHODEEP ACADEMYत मनपूर्वक स्वागत करतो. आजपर्यंत तुम्ही मला ऑफलाईनच्या माध्यमातून ओळखत होतात. आज आपण पहिल्यांदा ऑनलाईनच्या माध्यमातून म्हणजेच यूट्यूब प्लॅटफॉर्मचा मुख्यत्वे वापर करून मुलांना स्पर्धा परीक्षेमध्ये मार्गदर्शन करण्याचा उद्देश आहे तो, आणि मुख्य उद्देश गरिबातल्या गरीब पोरांपर्यंत शिक्षण पोहोचवणे आणि होतकरू विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेच्या मार्गदर्शनातून शासकीय सेवेचं स्वप्न पूर्ण करून देणे, त्या अभ्यासातील प्रश्न सोडवणे, खास करून म्हणजे अभ्यास कसा करावा, अभ्यासाची पद्धत काय आहे, सिलेबस कशा प्रकारे कव्हर करावा किंवा पुस्तकं कशा प्रकारे वाचावीत, किंवा यानंतर आपण यूट्यूब चॅनलच्या याच चॅनलच्या माध्यमातून त्या पोरांना पूर्ण लेक्चरच्या सिरीज उपलब्ध करून देणार आहोत. म्हणजे समजा एक वर्षापासून मी ऑफलाईनच्या माध्यमातून मुलांना टीचिंग करत आहो, परंतु त्या 3 वर्षाच्या काळामध्ये मला जे जाणवलं की मुलांना अभ्यास कसा करावा किंवा अनभिज्ञ आहेत असं म्हणलं तरी चालते. स्पर्धा परीक्षा म्हणजे काय, हे 2-3 वर्ष त्यांना कळायला लागतात. कारण इथे मुख्य मुद्दा म्हणजे मुख्य समस्या ही आहे की इथे लॅक ऑफ अवेअरनेस असल्यामुळे मुलांना ते कळतच नाही की कोणत्या परीक्षेचे किंवा कोणत्या पद्धतीचे पुस्तकं वाचले पाहिजे, कशा प्रकारे अभ्यास केला पाहिजे, स्पर्धा परीक्षा नेमकं म्हणजे काय, कमीत कमी वेळामध्ये कशा प्रकारे जास्तीत जास्त आउटपुट आपल्याला काढता येतील. अभ्यास करताना येणाऱ्या अडचणी खूप साऱ्या मोठ्या प्रमाणात येतात. ऑफलाईनच्या माध्यमातून आणि ऑनलाईनच्या माध्यमातून दोन्ही माध्यमातून त्या मुलांच्या अभ्यास करण्याच्या पद्धती असतील, अभ्यास कसा करावा असेल, पूर्ण अभ्यासक्रम असेल किंवा पूर्ण लेक्चरच्या सिरीज असेल, आपण हे यूट्यूबच्या माध्यमातून पहिल्यांदा MPSC गट ब आणि गट क आणि सगळ्या सरळ सेवेसाठी आपण ते मार्गदर्शन यूट्यूबच्या माध्यमातून करणार आहोत. तरी पण सर्व विद्यार्थी मित्रांनी सर्व विद्यार्थ्यांपर्यंत आपल्या यूट्यूबची चॅनलची लिंक हे पोहोचवावी.
अधिक माहितीसाठी.
यासाठी तुम्हाला जर अजून स्पर्धा परीक्षेबद्दल अधिक माहिती जर पाहिजे असेल तर खाली तुम्हाला संपर्क मोबाईल नंबर दिलेला असेल, त्यावर तुम्ही फोन किंवा मेसेज करून संपर्क करू शकता. त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्यांनी हे जे यूट्यूब चॅनल आहे आपलं ते लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओ जेव्हा येईल ती त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल.